एकच केला कसा सीसीटीव्ही फुटेज मध्ये आहे.
आमची शेतं साक्षीदार, साक्षीदार इथं आहे, एवढा मोठा कॅमेरा बोलताय, कॅमेरा. रक्त धुवून लावतोय, रक्त रक्त धुवून लावतोय
सीसीटीव्ही फुटेज मध्ये आहे.
अरे सत चाललं तर बाया धरून हाणतोय, असं धरतोय, असं धरतोय.
मारलेलं. हा, बायांना आम्हाला त्याच्या शेतात जायचं असतंय. त्या महिलांना न्याय, आम्हाला त्याच्यापासून संरक्षण भेटलंच पाहिजे.
संरक्षण नाही, त्याचा बी जीवच घ्यायचा, जीवाला जीव घ्यायचा नाही.
जीवाला जीवाच घ्यायचा, त्याला आधी जायचं, मग परत जायचं, त्याला आधी जायचं.
आमच्या ताब्यात द्या, आमच्या ताब्यात द्या,
आलं का? महिना दीड महिना घ्या, अजून दोन चार कुठून आला की केसेस करताय खोट्या.
अजून सगळ्या
आमच्या ताब्यात द्या त्याला, आम्ही काय करायचं करू.
आमच्या ताब्यात द्या त्याला, काढा बाहेर. आमची जशी साहेब लोक इंटरेस्ट घेत नाही तशी तुम्ही काळजी घेऊ नका, त्याला मोकळा सोडा. आम्ही करतो काय करायचं.
घेऊ एक बैठ जाऊ.
एक माणूस असा नाही की त्याच्या विरोधात नाही.
आणि माणसं तोंडावर येईना गेले ते का
परत आमच्या रानातून पळत घातली वाट आता का बस त्याच्यावर केस आता आम्ही
बोलायला माणूस आला की त्याच्यावर केसेस टाकतोय. पूर्ण गावाला त्रास आहे, पूर्ण गावाला त्रास आहे.
ती गुंडच आहे, गुंडच आहे, ज्याला ज्याला त्रास दिलाय तीच माणसं आली.
त्याची वकील केलं होतं करायला पाहिजे
तीच गुंड आहे, तीच गुंड आहे.
सगळ्याला त्रास दिला, एवढे जेवढे आले ते सगळे माणसं. नाही सारखं त्यांचं शेत कुळवायचं.
कोणी कुणी कुणी कुळवलं शेत सारखं सारखं?
केशव महादेव हराळे, शहाजी रावण हराळे, महादेव रावण हराळे, राजूबाई महादेव हराळे, पुन्हा ते सहदेव प्रभू हराळे, पुन्हा
हा बर हा. शेती कुणाच्या नावावर होती?
शेती एकनाथ भीमा हराळे, ज्याचा खून झाला त्यांच्या नावावर, ज्याचा
ज्याच्या ज्याचा खून झालाय त्याच्या नावावर. त्याचा सातबारा आठ आहे,
त्याचा सात बारा आठ ते सगळं क्लिअर आहे.
क्लिअर आहे.
त्याची
याच्या बाबतीमध्ये तुम्ही जिल्हाधिकारी कार्यालय, तहसील कार्यालयाकडे याची माहिती, याचा न्याय मागितला होता का?
ह्याचा न्याय वारंवार मागितला आणि पोलीस स्टेशनला तरी गेल्या आठ दिवसापासून रोज जात होतो. हे आम्हाला शिव्या द्यायले, आम्हाला धमक्या द्यायले, आमच्या जीवाला धोका आहे. पण पोलीस स्टेशनमध्ये पी आय आणि जे अंमलदार आहे ते त्यांनी कसलीच दखल घेतलेली नाही, संबंधितला बोलूनच घेतलं नाही.
संबंधिताला बोलवून घेतला असेल ना पोलीसवाल्यांनी? पोलीसवाल्यांनी बोलवून घेतलं नाही?
नाही ते जे हराळे वकील आहे तो ह्या ह्या गँगचा पुढारी आहे.
बर
त्या हराळे त्या पोलिसांनी काय करायचं की गेलं तुमची केस आली म्हणायचं आणि त्या वकिलाला फोन लावायचा.
बर
वकिलाला फोन लावला, वकील काय त्याला सांगत होता ते तेच त्यालाच माहीत.
बर.
सांगितलं की ह्या लगेच सावत्र भावाची वागणूक ह्याने लगेच द्यायची, तुमचं काय आम्ही बघताव करता, आरोपीला आम्ही फोन लावला बोलून घेतो, तुम्ही आता इथं झाला थांबू नका इथं.
मग तुम्हाला समोरासमोर पोलीसवाल्यांनी उभा केला असेल ना कधीतरी या बाबाला, त्या पोलीस वकिलांना?
नाही केलं उभा, कधीच केलं नाही, नाही उभा केलं कधी त्याने, नाही उभा केलं त्याने.
नाही.
त्यांचं लगेच फोनवरही करायचं की हे सहा महिन्यापासून चालू आहे
किती दिवसापासून हे प्रकरण चालू आहे? सहा. त्याच्या अगोदर कुणाच्या नावावर जमीन, कुणाचं काय, मग ह्याच्या न्यायालयामध्ये प्रकरण, दिवाणी न्यायालय वगैरे लागलं होतं का?
त्यांच्याच नावावर, कायमस्वरूपी त्यांच्याच नावावर आहे. मग ह्याने आडवाई आल्यावर दिवाण न्यायालय प्रकरण लागलं, त्या प्रकरणाचे पूर्ण जेवढे बी निकाल आहे ते सगळे जे आता खून झाला त्यांच्या त्यांच्या बाजूने लागले.
हा हा.
मग त्यांच्या
न्यायप्रविष्ट आहे प्रकरण का नाही?
पूर्ण न्याय निकाल लागला, पूर्ण निकाल लागलेला आहे.
निकाल लागले. मग त्याचा कब्जा तुम्हाला दिला होता का सरकारनं?
सरकारनं कब्जा दिला, पण मग ते आले नाही, ते कब्जा दिला. फक्त त्यांनी त्यांनी काय केलं, हे जे आरोपी आहे ते या आरोप्याचा त्या शेतामध्ये काही संबंध नाही, ह्यांनी जर गेले तर पोलिसांनी कारवाई करू म्हणून त्यांनी लिखित ऑर्डर दिली.
मग शेतीमध्ये आता वाहीत कोणाच्या ताब्यात होती? जमीन कोण वापरत होता?
जमीन हेच वापरत होते, पण अधूनमधून त्यांनी कब्जा घालत होते, तुम्ही इथं यायचंच नाही, हे आमचं हाय, आम्हाला हे पाहिजे.
धमकी देत होते.
मग मालकी हक्काचा कबाला सरकारनं सात बारा आणि आठ अची नक्कल असल्यानंतर तुमच्या ताब्यात जमीन दिली नव्हती का? या बाबाच्या जे आता मयत झाले त्यांच्या ताब्यात होती का नव्हती?
अहो सर, त्यांच्याच ताब्यात जमीन होती, पण जमीन ताब्यात असतानाही दंडमशाही करून त्यांची जमीन त्यांना दंडमशाहीने घ्यायची होती विकत.
कोण कोण दंडम ते करतात?
ही जमीन त्या हराळीला घ्यायची होती.
हा,
मग ते त्या माणसाला त्रास दिला काय लोकांनी, त्यां अडीच एकरचा विषय आहे.
किती जमीन आहे? किती जमीन आहे? म्हणजे अडीच एकर जमीन ताब्यात घेण्यासाठी हे लोक त्रास देत होते.
हां, ताब्यात घेण्यास त्रास देत होते, म्हणजे ह्यांनी विकावी आपल्याला.
बर,
मग ह्यांनी दुसऱ्याला विकाय गेले की आमच्या भावकीच्या आम्हालाच घ्यायची म्हणून त्या हराळी वकिलाला ती जमीन घ्यायची होती.
तुम्ही कोण आहोत त्या बाबाचे?
मी त्यांच्या मुलीचा मुलगा आहे मी.
आता जे मयत आहेत त्यांच्या त्यांच्या मुलीचा मुलगा, त्यांना मुलगा आहे का?
हम्म. आहे त्यांना मुलगा, ते मध्ये ऑफिसमध्ये आहे.
कुठे आहे मुलगा तो? बर बर, त्या मुलाला मुलगा आहे.
हम्म. आहे त्यांना
आता ह्यांच्या ह्या प्रेताच्या बाबतीमध्ये तुम्ही काय सांगाल ठोस की कुणी खून केला, कुणावर तुमचा आरोप आहे? त्या मुलाचा आरोप वेगळा, तुमचा आरोप वेगळा, असं जर झालं तर कसं?
नाही आरोप एकच आहे, आम्ही सगळेजण म्हणजे आम्ही जागेवर नव्हतो, त्यांची त्यांची एवढी दहशत आहे.
त्या मयताचा मुलगा नेमकं कुणी माझ्या वडिलाला मारले असं म्हणतो?
हम्म. मग येताचा मुलगा हे हे आठ जण आहेत, केशव हराळे वकील, सहदेव हराळे, पुन्हा जी मी जी नावं सांगितली महादेव हराळे, राजभाई, ह्यांचे ह्यांनी सगळ्यांनी मिळून मारलं असं त्यांचं म्हणणं आहे.
हा, कुठं मारले?
गावात चौकात मारलं सर.
कुणी कुणी बघितलं ते?
सीसीटीव्हीचं तिथं आहे, तिथं आणलेलं आहे पुढं.
सीसीटीव्हीचा पुरावा सिद्ध झाल्यानंतर नेमका कोण गुन्हेगार आहे हे सिद्ध होणार आहे.
हम्म. सिद्ध
तुमचा आरोप कुणावर आहे?
आमचा आरोप पोलीस स्टेशनवर, कारण का त्यांनी दखल न घेतल्यामुळे खून झाला आहे. त्यांनी आम्ही आठ दिवस तिथं चक्रा घालतो होतो, आमचं बाबा असं असं आम्हाला त्रास दिले ते, मग त्यांनी आम्हाला झिडकरूनच लावायचं, तुमचं काय असं मत बघायला येत नाही.
म्हणजे दक्षता घ्यायला पाहिजे होती. बाबाने पोलीस स्टेशनला अर्ज दिला होता का मला संरक्षण मिळालं पाहिजे?
बाबाने दिला होता अर्ज, हा त्यासाठी जात होतो, त्यांनी तक्रारच नोंदवून घेतली नाही पोलीस स्टेशन.
बर, आता काय म्हणणं आहे, कशामुळे लोक जमवले तुम्ही?
हे लोक आमची तक्रार तक्रार घेतली नसल्यामुळं आमच्या माणसाचा खून झालेला आहे, त्यासाठी आम्हाला न्याय पाहिजे.
हा
जे जेवढे आरोपी आहेत ते सगळ्याला पकडलेला पाहिजे आणि जी पोलीस आहेत ते त्यांना सह आरोपी करायला पाहिजे.
बर, मग हे आता तुम्हाला नेमकं कुणा कुणाला पकडावं आणि कुणी तुमच्या आजोबाला मारले असा ठोस आरोप कुणावर आहे सांगा.
केशव महादेव हराळे आणि ह्याला सगळ्याचे सपोर्ट जे आहे, सहदेव हराळे, पुन्हा महादेव हराळे, राजूबाई हराळे, सुग्रीव हराळे, शहाजी हराळे, हनुमंत हराळे यांचा पूर्ण सपोर्ट.
हा,
तू तू कर, आम्ही आहो, तू टेन्शन घेऊ नको, तुला अडकला तर आम्ही तुला काढतो. आणि ह्यांचं कसं आहे सर, गुंड हा ही सगळे गुंडगिरीच आहे.
गुंडगिरी करतो का माणूस तो?
ती ती वकील जे आहे ना तो त्यांचा मोरक्या सहदेव हराळे, ती तो जे आहे का ह्या प्रकरणामधला मोरका आहे, मोरक्या आहे, ही ह्या लोकांनी बारा बारीने ह्यांच्या अंगावर लावित होता
हा, काय वकिलाचं नाव काय? पूर्ण गावाला त्रास आहे का त्या माणसाचा?
आणि त्या माणसा सगळ्या गावाला त्रास आहे.
काय मत आहे हो?
विचारा तुम्ही.
पन्नास वर्ष हे काय का मसनवटीची जागा, हरभ्याची जागा, आता मेल्यावर तिकडे झालं का पोलीस स्टेशन? नाही नाही, सर्वसामान्याला न्याय नाही का? सर्वसामान्याला न्याय नाही, न्याय नाही का? सर्वसामान्य माणसाला न्याय नाही का? माणूस गेला आमचा, आमचा तळतळतंय, आम्हाला बी जायचंय, आम्हाला बी जायचंय, आमच्या आजा मागा आम्हाला बी जायचंय, आमचा आजा गेला आम्हाला बी जायचंय, कुठे न्यायचं तिकडे न्या. आमचा आजा गेला ना, आमचा आजा गेला ना, आम्हाला बी जायचंय. आम्हाला पोलीस स्टेशनला माहित नाही का? वर्ष वर्ष पोलीस चौकी घाटंगरीला होती ती. माहित नाही का पोलीस स्टेशनला? ह्याच भांडणात होती, ह्याच भांडणात होती, ह्याच भांडणात होती. वर्ष वर्ष पोलीस चौकी घाटंगरीला होती. पोलीस स्टेशनला माहित नाही का? पोलीस स्टेशनला माहित नाही का? आम्ही मेल्यावर आमचा अर्ज घेत नाही आम्हाला. अहो दणका, अहो आताच मेला, गोळी कुठं घातली, मेला मेला मेला. त्यानं काय सांभाळलं आम्हाला माहितीये की आमच्या आत्म्याला, आणि काय त्याच्या मागे मेल्यावर दुःख वाटतंय. त्यानं कशाचं काय अंगाला धरू नका माझ्या, अंगाला धरू नका, फक्त सांगायला लागलोय. का बरं तिकडे? वर्ष वर्ष पोलीस चौकी होती, यांना कळलं नाही का? वर्ष वर्ष पोलीस चौकी गाठली, कळलं नाही का? हा? नाही नाही, यांना कळत नाही का?
तुमचं ऐकलं ना आम्ही, तुमचं ऐकलं का नाही? तू करा मिनची आहे तुमच्या काय म्हणतो काय त्या बाई बाईच बरोबर नाही.
स्पष्ट लिहा.
अहो तू बाई केसच घेत नाही लोकांनी.
F I R घेत नाही का टिळकची? का बरं?
तुमचं ऐकलं का नाही? झालं नसतं साहेब.
कारवाई करतो म्हणलं झालं. कुठे गेला आमच्या गावचा पी एस I? आलं का इथं? आलं का? बोलवा त्याला. काय नेम काय तो? बोलवा बी पी एस I आमच्या गावात.
तुमचं ऐकून घ्या, मी काय म्हणतो, आम- आमची तुम्हाला विनंती आहे की बॉडी घेऊन जावा आणि तुम्ही ते करावं अशी आमची विनंती आहे.
बरं ऐका ना साहेब, ऐका ना साहेब, फक्त शेळके साहेबांना तुमच्या समोर बोलू द्या आम्हाला.
हा
शेळके साहेबांना तुम्हाला आम्हाला बोलू द्या की, पे साहेबाला बोलू द्या तुमच्या समोर.
तुम्ही ते दिलं त्याप्रमाणे कारवाई पण होईल, त्याप्रमाणे कारवाई पण होईल.
आमच्या पी एस I बोलवा.
चला काय असेल ते.